शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख पदावर बीडचे उल्हास गिराम पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. वादग्रस्त वक्तव्य करणारे जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांची पक्षाकडून तातडीनं हकालपट्टी करण्यात आली. हिंदूंनी झटका मटण खावं, हलाल मटण खाऊ नये अशा आशयाचं वक्तव्य नितेश राणेंनी केलं होतं. राणेंच्या वक्तव्यानंतर खाटीक समाज आक्रमक झाला. आम्ही हलाल मटणच विक्री करणार अशी भूमिका खाटीक समाजानं घेतलेली आहे. त्यांनी धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्यांचाही निषेध केला आहे.
आणि आमचा कष्ट.
अभिनेता संदीप कुलकर्णीनं मल्हार सर्टिफिकेशन नामकरणाला विरोध केला. खंडोबा देवताचे मल्हार नाम अयोग्य गोष्टीसाठी वापरलं जात असल्याची खेद व्यक्त करत त्यांनी विरोध केला आहे. पुणे शहरासह जिल्ह्यामध्ये पारा 40च्या पार गेला. राजगुरुनगरमध्ये सर्वाधिक 40 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. कोरेगाव पार्क परिसरात देखील पारा चढाच होता. पुढील काही दिवसात पारा 41 अंशांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. नागपुरात तापमानाचा पारा 40च्या पार गेला. शुक्रवारी दुपारी नागपूर परिसरामध्ये 41 अंश इतकं तापमान होतं. प्रशासनानं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. सोलापुरात पुन्हा एकदा तापमानानं उच्चांक गाठलेला आहे. पारा 41.1 अंश सेल्सिअस इतका नोंदवण्यात आला. तापमान दररोज नवनवे उच्चांक गाठत असल्यामुळे सोलापूरकरांचीही लाही लाही होतीये. वाढत्या उन्हाच्या तापमानानं सोलापूरकर देखील हैराण झाले आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये तापमान 40 अंशांपर्यंत पोहोचलंय. दरम्यान प्रशासनाच्या वतीनं मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलेलं आहे. अमरावती जिल्ह्यासह विदर्भात तापमान 40 अंशांच्या पार गेलंय. त्यामुळे सर्व शाळा 20 मार्च पासून सकाळच्या सत्रात भरवण्याचा निर्णय घेण्यात आला. शाळा सकाळी 7:30 ते दुपारी 12:30 या वेळेमध्ये भरणार आहेत. सूर्यानं आग ओकायला सुरुवात केल्यानं राज्यात कमाल तापमानाचा पारा 40 पार गेलेला आहे. ब्रह्मपुरी इथं राज्याचा हंगामातील उच्चांकी 42 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली आहे. विदर्भातील उष्णतेची लाट कायम राहण्याचा तसंच राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. धुळवडीच्या दिवशी मुंबईमध्ये हवा अत्यंत वाईट होती. होळी आणि धुळवडीच्या रंगामुळे प्रदूषण वाढल्याचं दिसून आलं. मुंबईतल्या हवेचा निर्देशांक 125 वर पोहोचला. अंधेरी आणि देवनारची हवा अत्यंत वाईट नोंदवण्यात आलेली आहे. मुंबईकरांनी मास्क वापरण्याचं आवाहन डॉक्टरांनी केलं आहे. मुंबईतून क्लीनअप मार्शल हद्दपार केले जाणार आहेत. क्लीनअप मार्शल नेमलेल्या कंत्राटदाराची मुदत मे मध्ये संपणार असून हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करून नवा पर्याय शोधला जाईल. तर पालिकेच्या 24 वॉर्डमध्ये सुमारे 1000 क्लीनअप मार्शल आहेत.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुण्यामध्ये जुन्या मुदत संपलेल्या आणि नादुरुस्त अशा 72 बसेस भंगारात विकल्या जातील. शिवशाही आणि शिवनेरी बस मोडीत काढल्या जाणार आहेत. येत्या 21 मार्चला या 72 बसेसचा भंगारामध्ये लिलाव होणार आहे आणि याच्या माध्यमातून सुमारे 3 कोटी प्राप्त होण्याचा अंदाज एसटी महामंडळाकडून व्यक्त करण्यात आलेला आहे.
पुण्यामध्ये आता प्रार्थना स्थळावरच्या भोंग्यांवर कारवाई होणार आहे आणि त्यासाठी पोलिसांकडून सर्वेक्षण करण्यात येत आहे. सरसकट कोणालाही परवानगी देणार नाही, तसंच नियमभंग करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलेला होता. आता या आदेशाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. अंतराळवीर सुनीता विल्यम्स आता पृथ्वीवर परतणार आहेत. नासा आणि स्पेसएक्सनं त्यासाठी एक क्रू मिशन यशस्वीरित्या लॉन्च केलं. पहाटे 4:30 वाजता केनेडी स्पेस सेंटरमधून फाल्कन 9 या रॉकेटनं उड्डाण केलं आणि यामध्ये 4 सदस्यांची टीम आहे. बोईंगच्या स्टारलायनरमधल्या एका बिघाडामुळे सुनीता विल्यम्स गेल्या 9 महिन्यांपासून अंतराळ स्टेशनमध्येच अडकले आहेत. पुणे महापालिकेत वसुलीसाठी महिलांची 14 पथकं स्थापन करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये 60 महिलांचा समावेश आहे. आर्थिक वर्ष संपायला काही दिवस शिल्लक आहेत आणि त्यामुळे महापालिकेकडून थकबाकीदारांवर कारवाई करण्यासाठी हे महिला पथक काम करत आहे. नागपूर शहरातील अनधिकृत लेआउट आणि अनधिकृत बांधकामं नियमित केली जाऊ नये यासाठी म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल करण्यात आली. प्रशासनानं आतापर्यंत शहरातील 50,000वर अनधिकृत बांधकामं जी आहेत ती नियमित केलेली आहेत. पुण्यातील जुन्नरमधील शिवनेरी किल्ल्यावर उद्या तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जाणार आहे. या निमित्तानं सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेच्या वतीनं दीपोत्सव साजरा करण्यात आला आणि हा उत्सव साजरा करण्याचं हे 23वं वर्ष आहे आणि यावेळेस हजारो पणत्यांनी हा किल्ला उजळून निघाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सून महाराणी ताराराणींच्या समाधीकडे सरकारकडून दुर्लक्ष केलं जात आहे. साताऱ्याच्या संगम माहुलीतील ताराराणींची समाधी असून ती सध्या उपेक्षित आहे. समाधीकडे दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे इतिहास अभ्यासक तज्ज्ञांनी नाराजी जाहीर केली आहे. शिर्डीमध्ये साई भक्तांना अव्वाच्या सव्वा दरात प्रसाद आणि शाल विकणाऱ्या दुकानदारांच्या विरोधात प्रशासनानं कारवाई केली. साई भक्तांची फसवणूक करणाऱ्या 3 दुकानांना नगर परिषदेनं सील ठोकलेलं आहे आणि या फसवणुकीच्या प्रकाराविरोधात प्रशासन आणि शिर्डीच्या ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. चिपळूणचे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा शिमगोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. तिसऱ्या दिवशी नवसाचं पुरलेलं नारळ जमिनीमधून शोधून काढण्याची प्रथा आहे. देवीची काठी हे नारळ शोधून काढते. धाराशिवच्या उमरग्यामध्ये श्री मल्लिकार्जुन देवस्थानाची यात्रा पारंपरिक पद्धतीनं उत्साहात पार पडली. यावेळेस मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. तसंच मंदिरासमोर आकर्षक रांगोळीही काढण्यात आली. यावेळेस नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.